नमस्कार मित्रांनो, Anandmantraमध्ये तुमचं स्वागत आहे. उत्तम आरोग्यासाठी आणि वेगवान व्याधिमुक्ती करण्यासाठी एक दैनंदिन प्रक्रिया देत आहे. याला आपण स्वयंसूचना म्हणू शकतो किंवा याला सेल्फ हिप्नोसिस असं पण म्हणता येईल. ही संकल्पना पहिली थोडी विस्तृत केली आहे आणि नंतर प्रत्यक्ष प्रक्रिया दिली आहे. तुम्ही हा व्हिडिओ एकदा बघून त्यातल्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड करून पण म्हणू शकता किंवा इथे दिलेलं रेकॉर्डिंग तुम्ही ऐकू पण शकता आणि तुमच्या गरजेनुसार, आवश्यकतेनुसार, टास्कनुसार, तुमच्या प्रॉब्लेम्सनुसार तुम्ही या सूचनांमध्ये तुमच्या स्वतःच्या भाषेत बदल पण करू शकता. आणि याला भाषेचं बंधन नाही. मराठीमध्ये दिलं आहे, तुम्ही इंग्रजीमध्ये, इंग्लिशमध्ये म्हणू शकता, हिंदीमध्ये म्हणू शकता, हिंदी मराठी किंवा इंग्लिश मराठी मिक्स करून पण म्हणू शकता आणि गरजेनुसार याच्यामध्ये बदल पण करू शकता. मित्रांनो, पहिले आपण भूमिका किंवा विचारांचं काय अधिष्ठान असलं पाहिजे ते थोडंसं समजून घेऊया. ही संकल्पना अशी आहे की तुम्ही नास्तिक असा, आस्तिक असा, तुम्ही कोणत्याही प्रकारचे बिलीवर असा, मूर्तिपूजक असा, एक गोष्ट वादातीत आहे, ती सर्वमान्य आहे. सृष्टीची निर्मिती ही एका चैतन्यापासून झाली किंवा ऊर्जा, एनर्जीपासून झालेली आहे. त्याला तुम्ही नाव काहीही द्या, देव म्हणा, ब्रह्म म्हणा, ऊर्जा, कोणतेही काहीही नाव द्या त्याला. जर तुम्ही एक शक्ती मानत असाल आणि ती आहे, ज्या शक्तीपासून हे विश्व तयार झालेलं आहे, जीव सजीव तयार झालेला आहे, हे काय ॲक्सिडेंटल नाही आहे, हे डेलिबरेट आहे. एका इंटेन्शनपासून याचं आपले वेद, उपनिषद जर आपण पाहिलं किंवा कोणताही धर्म बघितला तरी याच्या मागे एक इंटेन्शन आहे आणि हे डेलिबरेट आहे, हे नक्की आहे. त्या ऊर्जेचा आधार किंवा ते जे ब्रह्मचैतन्य आपण ज्याला आपण आपल्या धर्मामध्ये म्हणतो, त्याच्यापासूनच आपली निर्मिती झालेली आहे. आणि त्या ऊर्जेचा, त्या चैतन्याचा, त्या शक्तीचा भाग किंवा अस्तित्व आपल्यामध्ये आहे, म्हणूनच आपण सजीव आहोत किंवा आपण जिवंत आहोत किंवा आपण ॲक्टिव्ह आहोत. ज्या क्षणाला आपल्या शरीरातून ते चैतन्य निघून जातं त्या क्षणाला शरीर मृत अवस्थेत होतं आणि शरीराचं जी फॅन्टॅस्टिक मशिनरी असते ती तातडीने बंद पडते, कारण ते चैतन्य, ते ईश्वर स्वरूप किंवा ईश्वर स्वरूप किंवा ते ब्रह्मस्वरूप चैतन्य, ती एनर्जी आपल्यामधनं निघून जाते. ती एनर्जी आपल्यामध्ये आहे आणि त्या एनर्जीला सृजनाची प्रचंड शक्ती आहे. ज्या जो हे प्रकृती, हे विश्व, हे ब्रह्मांड निर्माण करू शकतो त्याची शक्ती अमर्याद आहे. त्याच शक्तीचा, त्याच ईश्वरी अंशाचा वापर किंवा उपयोग किंवा त्याची आराधना करून आपण कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. चांगली तशीच वाईट पण, ज्याला आपण प्लेसिबो नासिबो इफेक्ट म्हणतो ते. तर त्या शक्तीचा उपयोग करून, त्या शक्तीला जागृत किंवा ॲक्टिवेट ठेवून, त्याच्याशी जोडले जाऊन किंवा संलग्न होऊन, अलाईन होऊन आपण आपल्या प्रकृती आणि आपल्या आरोग्य, ऐश्वर, सर्व प्रकारच्या सुखासाठी आपण त्याचा उपयोग करायचा, अशी ही मूळ संकल्पना आहे.
ठीक आहे मित्रांनो, आपण आता पूर्वतयारी पाहू आणि तुम्ही आत्ता ह्याच्याबरोबर प्रॅक्टिस केलीत तरी चालेल किंवा आधी वाचून नंतर प्रॅक्टिस केलीत तरी चालेल. माझं असं मत आहे की पहिल्यांदा एकदा समजून घ्या आणि मग पुन्हा प्रॅक्टिस करा. याची पूर्वतयारी अशी आहे की एक तर पहिली गोष्ट म्हणजे 15 मिनिट आपल्याला अनइंटरप्टेड, अनडिस्टर्ब्ड असा वेळ पाहिजे, मोकळा वेळ. त्याच्यामध्ये फोन आला नाही पाहिजे, दार नॉक नाही झालं पाहिजे. एक 15 मिनिट आपल्यासाठी आपण, आणि शक्यतो आवाजाचा डिस्टर्बन्स नको, टेम्परेचर कम्फर्टेबल असावं आणि आरामदायक जागा असावी. बेड असो, चेअर असो, जमिनीवर तुम्ही काही अंथरून त्याच्यावर आडवं झालात, झोपलात तरीसुद्धा चालेल किंवा आरामात बसलात तरी चालेल. जे आसन, जी पद्धत तुम्हाला कम्फर्टेबल आहे त्याच्यामध्ये तुम्ही काही एक 10 मिनिट बसू शकता किंवा स्थिर राहू शकता. अशी कुठल्याही पोझिशनमध्ये तुम्ही बसायचे. अवघड नाही असली पाहिजे, शांत पोझिशन असली पाहिजे, आरामदायक असली पाहिजे. आणि सर्वप्रथम आता हे पहिलं बेसिक क्रायटेरिया झाल्यानंतर मनाची काय तयारी करायची, तर तुम्हाला कोणताही प्रश्न आत्ता सतावत असेल, तुम्हाला काय तुमचं आर्थिक असेल, तुम्हाला काही आजारपणाचा असेल, नातेवाईकाचा असेल, नात्याचा प्रश्न असेल, काही वादविवाद असतील, काही क्षणासाठी, काही मिनिटांसाठी ते सगळं बाजूला ठेवायचं आहे. अवघड आहे मला माहिती आहे, चिंता जेव्हा डोक्यात असते त्यावेळेला ते शक्य होत नाही, पण काही एक 15 मिनिटाचा स्पॅन आपण स्पेअर करायचं आहे स्वतःला याच्यातून. असं समजा की नाही अस्तित्व त्या प्रश्नांचं, किंवा आयदर ते प्रश्न सुटलेत असं समजा काही काळासाठी, 10 मिनिटासाठी फक्त. आणि ते बघा, चमत्कार होत असतात. तुमचे जुने अवघड वाटलेले प्रश्नही कधीतरी सुटले असतीलच, तसंच आत्ताच्या क्षणाचे प्रश्नही कोणत्या तरी चमत्कार घडलाय आणि सुटलेत अशी कल्पना करा. आणि ते सुटल्यावर तुम्हाला कसं वाटेल, कसा फील येईल, तीच एक्झॅक्ट अनुभूती घ्या. म्हणजे अशी कल्पना करा की तुमचे ते सगळे, समजा तुमचा नोकरीचा प्रश्न आहे तर तुम्हाला नोकरी लागली आहे, नात्याचा प्रश्न आहे तर तो सुटला आहे, आर्थिक आहे, काही इन्स्टॉलमेंट ड्यू आहे, झाला आहे प्रश्न सॉल्व्ह, असं इमॅजिन करा, काही काळासाठी करा, ती अनुभूती आणा, ते फील करा आणि मग तुम्ही त्या कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसा. बसल्यानंतर सगळ्यात पहिलं म्हणजे संपूर्ण शरीर तुमचं सैल सोडायचं आहे, सर्व स्नायूंवरचा ताण पूर्णपणे सोडून द्यायचा आहे. अगदी चेहऱ्यावरचा ताण, जसं आपण एखाद्या गोष्टीला ऐकायला लक्ष केंद्रित करण्यासाठी कान टवकारतो किंवा लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण हे करतो, तितकाही ताण नाही शरीरावर पाहिजे. खूपदा नकळत आपल्या कपाळावर चेहऱ्याचे स्नायू आपण ताणलेले असतात, विचार करताना पण ताणलेले असतात. ते लक्षपूर्वक एक एक स्नायूवर अटेन्शन देऊन ते सैल सोडा, कारण शरीर आणि मन हे एकत्र गुंफलेलं असतं. आपण मन रिलॅक्स करण्यासाठी शरीराचा मार्ग किंवा शरीराचा आधार घेणार आहोत. शरीर पहिलं पूर्ण रिलॅक्स केलं की मन आपोआप रिलॅक्स होतं. हा तो मार्ग आहे. आपल्या शरीराचं संपूर्ण वेट हे जमिनीवर किंवा जिथे तुम्ही बसलात त्या धरणीवर सोडून द्यायचे. कुठलाही स्नायू ताण ठेवायचा नाही आहे, लक्षपूर्वक ताण सोडून द्यायचा आहे आणि संपूर्ण विश्राम अवस्थेत जायचं आहे. आणि मग पुढील सूचना ऐका.
आता आपण आधी उल्लेख केलेले जे चैतन्य म्हणजेच आपलं मन किंवा आपलं अटेन्शन, आपलं लक्ष, आता पुढच्या सूचनांमध्ये जसा जसा उच्चार होईल तसं तसं तुमचं मन त्या ठिकाणी किंवा त्या गोष्टीवर केंद्रित करायचं आहे, न्यायचं आहे. आणि काही फार त्रास घेऊन, शक्ती लावून, ताकद लावून काही करू नका. काही होत नसेल, मनात इतर विचार येत असतील, येऊ द्या, न्यूट्रल राहा, रिॲक्ट पण होऊ नका. नीट जमतंय किंवा नाही जमतंय वगैरे असं काही विचार करायचा नाही आहे. जितकं जमतंय तितकं घ्यायचं आहे फक्त. आणि ते चैतन्य त्या त्या ठिकाणी जिथे तुम्ही लक्ष केंद्रित कराल तिथे जे काही गरजेचे असेल ती दुरुस्ती, त्याचं आरोग्य तर ते करणार आहे. आता दुसरं एक छोटीशी कॉन्सेप्ट अशी आहे की एक शून्य अवस्था नावाची एक अवस्था आहे. आता तुम्ही पाहिलं तर शून्य म्हणजे इमेन्स पॉसिबिलिटीज असतात. शून्यामधून अमर्याद शक्यता निर्माण होतात आणि शून्यातून निगेटिव्ह साईडला पण आणि पॉझिटिव्ह साईडला पण अमर्याद शक्यता असतात. शून्य ही अत्यंत शक्तिशाली अवस्था आहे. त्या अवस्थेपर्यंत आपण जातो आहोत असं इमॅजिन करा. आणि आता रिलॅक्स व्हा. आणि हे पुढचे 10 ते 0 मी आकडे म्हणतोय. जसे जसे आकडे म्हणणार तसं तसं तुमचं शरीर आणि मन शांत आणि रिलॅक्स होत जाणार आहे. फक्त ऐका, बाकी काही करू नका. 10, संपूर्ण शरीर शांत रिलॅक्स होत आहे, रिलॅक्स झालं आहे. 9, पायाची बाजू रिलॅक्स झाली आहे. 8, मांड्यांची कमरेची बाजू रिलॅक्स झाली आहे. 7, रिलॅक्स. 6, छाती रिलॅक्स झाली आहे. 5, 4, डोकं, संपूर्ण शरीर रिलॅक्स होत आहे. तुम्ही शून्याकडे जात आहात, शून्य अवस्थेपर्यंत जात आहात. 4, 3, 2, 1, 0. शांत, रिलॅक्स, रिलॅक्स. मन अतिशय शांत झालं आहे, रिलॅक्स झालं आहे, निशंक, निर्भय, निश्चिंत झालं आहे. माझे संपूर्ण शरीर सैल रिलॅक्स झालं आहे. पूर्ण रिलॅक्स, शांत, सैल वाटतंय. मनात आनंद, विश्वास, श्रद्धा, प्रेम, करुणा, शांती या आणि अशाच विधायक आणि सकारात्मक भावना आहेत. माझा आत्मविश्वास वाढला आहे.
चित्तवृत्ती प्रफुल्लित झाल्या आहेत. मन निशंक, निर्भय, निश्चिंत झालं आहे. तळपाय, संपूर्ण पाऊल, टाचा, चवडे, घोटे पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली आणि कार्यक्षम झाले आहेत. पोटऱ्या, नडग्या पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली आणि कार्यक्षम झाल्या आहेत. रिलॅक्स झाले आहेत. गुडघे अंतर्बाह्य पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम झाले आहेत. मांड्या पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली आणि कार्यक्षम झाल्या आहेत. पार्श्वभाग, गुह्यभाग पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाला आहे. गुप्तांग, जननेंद्रिय अंतर्बाह्य पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहे. ओटीपोट, पोट अंतर्बाह्य पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहे. कंबर, पाठ पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहे. संपूर्ण छाती, हृदय, फुफ्फुस अंतर्बाह्य पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहे. मान, गळा पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहेत. खांदे पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहेत. हनुवटी, जबडा, ओठ, हिरड्या, दात, जीभ, टाळू पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहेत.
नाक, कान, भिवया, कपाळ, गाल, अंतर्बाह्य पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहेत. संपूर्ण डोकं, मस्तक, मेंदू, मज्जासंस्था, चेतासंस्था, पंचेंद्रिय पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहेत. अंतर्बाह्य सुरक्षित झाले आहेत. श्वसन, रक्ताभिसरण, अन्न, जलग्रहण, पचन, उत्सर्जन यंत्रणा पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहेत. दंड, कोपर, मनगट, हाताचे पंजे, नख, तळहात पूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, सुरक्षित आणि संतुलित झाले आहेत. संपूर्ण पाठ, पाठीचा कणा, मज्जासंस्था, चेतासंस्था संपूर्णपणे निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, सुरक्षित आणि संतुलित झाले आहे. शरीरातील सर्व ग्रंथी, अस्थि, कास्थी, सांधे, रस, त्वचा पूर्णपणे अंतर्बाह्य निरोगी, शक्तिशाली, कार्यक्षम, संतुलित आणि सुरक्षित झाले आहेत. माझे मन पूर्णपणे शांत झाले आहे. औरा स्वच्छ झाला आहे, पवित्र झाला आहे. संपूर्ण शरीर कांती तेजस्वी झाले आहे. चेहरा तेजस्वी आहे. माझं बोलणं, आवाज प्रभावी आहे, श्रवणीय झाला आहे. विचार शुद्ध झाले आहेत, मन संतुलित आहे. आत्मविश्वास वाढला आहे. माझे मन केवळ प्रेम, श्रद्धा, करुणा, आनंद, सौंदर्य अशा सकारात्मक आणि विधायक भावनांनी युक्त झाले आहे. माझ्या मेंदूतील न्यूरॉन्सची रचना आणि जोडणी एका परमभाग्यशाली, यशस्वी, निरोगी आणि श्रीमंत व्यक्तीप्रमाणे झाली आहे. म्हणूनच मी एक परमभाग्यशाली, यशस्वी, निरोगी आणि श्रीमंत व्यक्ती आहे. सर्व विधायक, कल्याणकारी ईश्वरीय शक्ती, दैवी शक्तींचा मला आशीर्वाद आणि कृपा प्राप्त झाली आहे आणि मला त्याची अनुभूती होते आहे. ही अतिशय आनंदी, अतिशय परम आनंद देणारी भावना आहे.
अव्यक्त ब्रह्मचैतन्य माझ्या रूपातून, माझ्या शरीरातून, माझ्या मनातून व्यक्त होत आहे आणि म्हणूनच मी निशंक, निर्भय आणि निश्चिंत झालो आहे. शांत, शांत, शांत. आता ही भावना, ही जाणीव अशीच ठेवून मी हळूहळू जागृत अवस्थेत येत आहे. जसं जसा मी शून्याकडे जातोय तसा तसा मी जागृतीकडे येत आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. शांत, शांत, शांत. काही वेळ असंच थांबून हळूहळू तुम्ही जागृतीकडे येऊ शकता. ही प्रॅक्टिस जेव्हा तुम्हाला शक्य होईल दिवसभरातनं, शक्यतो सकाळच्या आणि संध्याकाळच्या फ्रेश वेळेला तुम्ही जेव्हा स्वतः फ्रेश असाल, आंघोळ केलेली असेल किंवा हातपाय धुवून फ्रेश झालेला असाल, शक्य तेवढं कमी चिंतेत असाल त्यावेळेला करा. चिंतेमुळे हे केलं नाही तर ते विशेष सर्कल होईल. याच्यामुळे तुमच्या चिंता नक्की कमी होतील. शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळ्या गोष्टींवरती याचा खूप विधायक आणि चांगला परिणाम आणि अनुभव पाहिला गेलेला आहे. तर जरूर जरूर याचा अभ्यास करा आणि तुमचे अनुभव पण सांगा आणि तुम्ही याचा फायदा पण घ्या. धन्यवाद.